इलेक्ट्रो 2025 या प्रदर्शनाचे उद्घाटन महानगरपालिकेच्या आयुक्त Shital Teli उगले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून मोठ्या थाटात पार पडलं. यावेळी व्यापारी आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरचा जिव्हाळ्याचा विषय असलेला इलेक्ट्रो 2025चे होम मैदान येथे थाटात उद्घाटन पार पडले. या उद्घाटनाप्रसंगी सोलापूर पालिका आयुक्त Shital Teli उगले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसेच फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी Shital Teli उगले यांनी सोलापूरच्या ग्राहकांना ऑनलाईन खरेदीकडे लक्ष न देता होम मैदानावर सुरू असलेल्या इलेक्ट्रो प्रदर्शनाच्या माध्यमातून खरेदी करावी अशी विनंती केली. यावर्षी 25वे वर्ष साजरे करण्यात येत असल्याने मान्यवरांच्या हस्ते केकही कापण्यात आला. या प्रदर्शनात जवळपास 300 स्टॉल विविध कंपन्यांचे लागल्याची माहिती इलेक्ट्रोचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी दिली. प्रथमच यावेळेस 5 वेगवेगळे जर्मन हँगर प्रकारचे डोममध्ये हे प्रदर्शन उभारण्यात आले आहे व QR कोडद्वारे सर्वांना माहिती होण्यासाठी QR कोडही प्रदर्शनास येणाऱ्या नागरिकांसाठी लावण्यात आले आहे.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं प्रदर्शन दरवर्षी आयोजित केलं जातं. त्या प्रदर्शनाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त येथे उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि आपण सर्व माझे बंधू भगिनी, यासाठी मी सेडा यांच्या सगळ्या मेंबर्सना आणि त्यांचे जे पार्टनर्स आहेत त्या सर्व लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा देते की 25 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या एक छोट्याशा गोष्टीचं, इथं इतर वक्त्यांनी सांगितलं की 20 स्टॉल्सपासून त्यांनी सुरुवात केली होती आणि आता आज इतकं भव्य 300हून अधिक स्टॉल्स त्यांचे आज या प्रदर्शनामध्ये आहेत. याच्या आधीची प्रदर्शनही आणखी छोट्या छोट्या जागांमध्ये झाली होती, परंतु सर्वप्रथम म्हणजे पहिल्यांदाच त्यांना हे एवढं मोठं शहराचं मध्यवर्ती ठिकाण जे आहे तर ते 13 एकरांचं होम ग्राउंड जे आहे, तर ही अशी आमची महत्त्वाची जागा त्यांना या त्यांच्या महत्त्वाच्या प्रवासातल्या त्यांच्या महत्त्वाच्या टप्प्यासाठी उपलब्ध करून मिळाली, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करते, खूप साऱ्या शुभेच्छा देते.